आणि मतचोरीच्या आरोपावरनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांना सुनावलंय. जनतेने आपल्याला का नाकारलं आहे याचा अभ्यास न करता छाती बढवण्याचं काम करतील तोवर ते जिंकणार नाहीत, अशा शब्दात फडणवीसांनी विरोधकांना फटकारलंय. तसंच लोकांना भ्रमित होण्याचं कारण नाही, आमची mahayuti अभेद्य आहे, आम्हाला कोण भेटतो यावरनं युती ठरत नाही, अशा शब्दात ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीवरही त्यांनी टीकास्त्र सोडलं.
गालिब ने कहा था, दिल बहलाने के लिए ख्याल अच्छा है गालिब. बस वही मैं कहना चाहता हूं, ये अपना दिल बहला रहे हैं और अपने कार्यकर्ताओं को बताने की कोशिश कर रहे हैं कि अपन तो जीत ही रहे थे, अपनी हार में कोई षड्यंत्र है, ताकि कार्यकर्ता बिखर न जाए. अपनी हार का आत्मचिंतन ये नहीं करेंगे तब तक ये नहीं जीतेंगे. जब तक लोगों का अपमान करते रहेंगे और जब तक झूठ बोलते रहेंगे तब तक ये कभी जीत के नहीं आ सकते. लोकांना भ्रमित होण्याचं कारण नाही. आमची mahayuti अभेद्य आहे. आम्ही महायुतीमध्येच लढणार आहोत. आम्हाला कोण भेटतं याच्यावरनं युत्या ठरत नसतात, कोण भेटतं याच्यावरनं राजकारण होत नसतं. राजकारणामध्ये महायुतीच लढेल आणि महायुतीच जिंकेल.